तर ऑपरेशन सिंदूरच्या विजयानंतर आता केंद्र सरकारनं महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सर्व पक्षांना या बैठकीसाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने ही महत्त्वाची सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे. तर महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. महेंद्र, आज सकाळी 11 वाजता केंद्र सरकारनं महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व पक्षांना यात बोलावण्यात आलेलं आहे. काय अधिक माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
स्नेहा, ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर केंद्र सरकारने गुरुवारी जी आहे ती सर्वपक्षीय बैठक बोलावली, ज्यामध्ये सर्व पक्षांना जे ते पाकिस्तान विरोधात भारतीय लष्कराने जी कारवाई केली त्याची माहिती दिली जाणार. याशिवाय सीमेशी सुरक्षित ज्या सगळ्या संबंधित बाबी आहेत त्यावरही चर्चा होणार आहे. सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांना याचं निमंत्रण देण्यात आलंय. अतिशय संवेदनशील अशा मुद्द्यावरती सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा सरकारचा उद्देश आहे. पाकिस्तानमध्ये दहशतवादी केंद्र उद्ध्वस्त केल्यानंतर सर्व पक्षांनी लष्कराच्या कारवाईला पाठिंबा दिलेला पाहायला मिळाला. सर्व राजकीय पक्षांना, पक्षाच्या प्रमुखांना बैठकीला उपस्थित राहण्याचं जे ते आवाहन करण्यात आलंय सरकारतर्फे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे उपस्थित राहणार असल्याची जी आहे ती माहिती मिळते. त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. गृहमंत्री अमित शाह, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू आणि इतर मंत्री देखील उपस्थित राहणार आहे. Congress पक्षाकडून मल्लिकार्जुन खरगे जे Congress चे अध्यक्ष आहेत ते देखील उपस्थित राहण्याची माहिती मिळते. जेडीयू कार्यकारी संजय झा, सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे प्रमुख नेते या बैठकीत सामील होती. संसदीय संकुलातील समितीत कक्षात सकाळी 11 वाजता ही सर्वपक्षीय बैठक होणार आहे.
धन्यवाद महेंद्र या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय 11 वाजता केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी आणि काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे.